Hello friends, welcome back to Fashion and Style. मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी जरी महिला ड्रेस घालत असल्या तरी ऑकेजनमध्ये आवर्जून साडी नेसण्याला पसंती देतात. त्यामुळे येणाऱ्या सण समारंभांसाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्याची लेटेस्ट ट्रेंडिंग सुखदा साडी खूपच फॅशनमध्ये आहे. सितारा शिफॉन फॅब्रिकची ही कम्फर्टेबल साडी आहे. या ऑल ओव्हर साडीवर जरी वुवनचे बुट्टी वर्क दिलेले आहे. ब्युटिफुल फ्लॉवर डिझाईनमुळे ही साडी खूपच आकर्षक दिसते आणि खूपच ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे. ही साडी तुम्ही कोणत्याही छोट्या मोठ्या ऑकेजनमध्ये नेसून जाऊ शकता. तसेच नवरात्रीमध्ये घालण्यासाठी देखील ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. या साडीसोबत सेम फॅब्रिकचा ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे आणि ब्लाऊज पीसवर देखील स्टोन वर्क केलेले आपल्याला पाहायला मिळते. साडीच्या बॉर्डरला आकर्षक अशी बारीक लेस बॉर्डर दिलेली आहे. यामुळे साडीला उत्तम लुक मिळतो. साडीबरोबरच ब्लाऊजला देखील अशी छोटीशी नाजूक लेस बॉर्डर दिलेली आहे. अशी छोटीशी लेस बॉर्डर बहुतेक महिलांना पसंत पडते. तुम्हाला ही साडी आवडल्यास फ्लिपकार्टवरून ऑनलाईन ही साडी तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.